नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आता ना सकाळीच दोन्ही मुलं स्कूलला गेलेत आणि एवढं घर शांत असं वाटतंय ना, मस्त. आणि मग ती मुलं गेली की ना कामाचा जो उत्साह आहे तो पण भरपूर असतो. म्हणजे डोळ्यासमोर अशी कामच दिसत आहे की कामं कशी पटापट आटपायची. आणि आज ना पहिल्यांदा घर दाखवते, एकदम शांत वाटते, कोणी नाही आहे. आणि मी आता पहिल्यांदा म्हणजे घर आवरून झालं, बेड आवरायचं आहे. बेड आवरलं ना की मग पूर्ण घर एकदम मस्त वाटतं. मग पहिल्यांदा बेड आवरून घेते. आणि आज संकष्टी पण आहे, त्यामुळे मग देवपूजा पण करायची आहे. आणि देवाची भांडी ना मला घासायची आहेत. आणि ती तसं पितांबरीने किंवा भैया पावडर जरी वापरलं तरी बराच वेळ लागतो. तर मी आज एक लिक्विड तयार करून ती भांडी क्लीन करणार आहे, ती पण दाखवते. कारण सावी असली ना की माझी बरीचशी कामं अशी राहून जातात आणि आज ती नाही आहे, त्यामुळे असं सुटसुटीत वाटतंय. छान गॅलरीमध्ये पण असं निवांतपणा वाटतोय. किचनमध्ये पण आता किचन पण बरंचसं आवरून झालं आहे. सकाळी डबे जातो त्यामुळे मग किचन पण असं आवरून होतं. मी लाईट ना प्रत्येक वेळेला ऑफ करते, जर काम नसेल तर लाईट ऑफ करून टाकते. आणि आता किचन पण आवरून झालं आहे आणि मग आता निवांत सर्व बेड आवरते आणि मग देवपूजेला स्टार्ट करते. कारण देवपूजा नाही ना म्हटलं तर मला बराच वेळ जातो मग भांडी वगैरे घासायला. तर आता बेड बघा, बेडवरती असा पसारा आमचा झालेला आहे, पूर्ण पसारा पसारा असा आहे आणि तो आवरून ठेवते.
मला ना बेडरूम आणि घर आवरलेलं असलं ना की अख्खी घर एकदम सुटसुटीत वाटतं. आणि हे बघा आता पूर्ण घर सावरते बेड. तर बेडवरती कितीतरी दिवसांपूर्वीची मिशोवरून घेतलेली बेडशीट आहे आणि कॉटनची बेडशीट आहे. प्लस ना काय झालं आहे, मुलं असल्यामुळे ना अशा डार्क कलरच्या बेडशीट घेतल्या तर त्या बऱ्याच दिवस चांगल्या राहतात, मग डाग वगैरे पटकन दिसून येत नाही किंवा अशी जुनी पण वाटत नाही. मी कितीतरी वेळा हिला वॉश केले. आणि हे सावीचं ना लहानपणीचं ब्लँकेट आहे, जवळपास ती एक 15 दिवसाची वगैरे असेल तेव्हा घेतलेलं ब्लँकेट आहे, तरी सुद्धा ते तिला लागतं. आता माझे सर्व आवरून झालं आणि मी किचनमध्ये आले आणि आता भांडी घासण्यासाठी ना फिल्टरचं पाणी घेतलंय आणि देवाची भांडी घासण्यासाठी एक लिक्विड तयार करते. तर हे बघा, हे सायट्रिक ॲसिडचं पाऊच आहे आणि ह्यातले मी 4 चमचे मोठे सायट्रिक ॲसिड घेतलं आणि तेवढंच मी मीठ पण घेतलंय आणि दोघांना पण एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. सायट्रिक ॲसिड विरघळायला थोडा वेळ लागतो बऱ्यापैकी. मी बऱ्यापैकी भैया पावडरच वापरते आणि खरंच मला पण आवडते भैया पावडर, फार भांडी छान निघतात. पण आज ना मला पटकन भांडी घासायची होती, मग म्हटलं चला आपण आज हे वापरून बघूया, लिक्विड वापरून स्वच्छ होतात का. तर हे भांडं आहे ना, तांबे आहे ना, तुम्ही पहिला पाण्यामध्ये भिजत ठेवला म्हणजे पटकन काढला आणि पटकन तो छान होतो असं नाहीये. मी थोडा 5 मिनिटं आधी तो ठेवून दिला त्या पाण्यामध्ये आणि नंतर काढला. तसं हा पण दुसरा आता माझ्याकडे कलश आहे, तो पण टाकून ठेवते पाण्यामध्ये.
आणि तोपर्यंत जो हातातला तांब्या आहे ना त्याला विम लिक्विड करून घासून घेते. कारण कुठलेही भांडं म्हटलं की त्याला नंतर जर आपण साबणाने वगैरे घासल्यानंतर ते बरेच दिवस छान टिकतं. तसं हे बघा इतकं छान मस्त झालंय, म्हणजे कमी वेळेत झालं माझं काम. आणि हा आता दुसरा तांब्या आहे तो पण मी पाण्यातून काढला, तर तो पण बघा किती छान असं चमकतोय. आणि ह्याला पण मी आता विम लिक्विड लावूनच साफ करून घेणार आहे. ही भांडी ना साफ करताना एक होते की जास्त वेळ जात नाही. ज्या दिवशी ना भरपूर कामाची घाई असेल आणि पटकन आपल्याला भांडी क्लीन पाहिजे असेल त्या दिवशी असं लिक्विड तयार करू शकतो आपण आणि पटकन भांडी क्लीन होतात. आणि बाकीच्या दिवशी आपण भैया पावडर जेव्हा निवांत वेळ असेल तेव्हा भैया पावडर वापरू शकतो. कारण मला भैया पावडर खरंच भांडी जेव्हा मी घासते किंवा ती दुसऱ्या आठवड्यातून एकदा वगैरे म्हणजे अशी पूजा असते, म्हणजे रोज सर्वच भांडी देवाची घासून त्या दिवशी भांडी तर एवढी स्वच्छ अशी छान आणि टिकतात, भांडी जास्त काळपट पडत नाही. आणि माझ्याकडे सर्वांना बोरिंगचं पाणी आहे, त्यामुळे मी ह्या वेळेला सांगते की फिल्टरचं पाणी वापरलंय. का आता पण मी माझ्या बहिणीकडे जेव्हा पूजा होती तेव्हा आईने ना फिल्टरच्या पाण्याने भांडी धुवून काढली आणि पूर्ण पूजा झाली वगैरे दुसऱ्या दिवशीपर्यंत ती भांडी एवढी छान होती ना सर्व. मग मला समजलं की आता ना म्हणजे असं काही स्पेशल प्रोग्राम असेल किंवा काय असेल, भांडी पटकन काळी पडू नये तेव्हा आपण ती फिल्टरच्या पाण्याचा वापर करू शकतो. म्हणून मी पण आता फिल्टरचं पाणी वापरलंय. आणि भांडी थोडी घासून झाल्याच्या नंतर हे लाल वस्त्र आहे ना त्याने पटकन अशी पुसून घ्यायची थोड्या वेळाने, म्हणजे ह्याचे डाग पडत नाहीत पाण्याचे. तर आता मी सर्वच जी भांडी आहेत ना ही पितळेची घाट वगैरे ताट आहे छोटंसं, तर ती सर्वच भांडी त्या पाण्यामध्ये टाकून घेतली. आणि बघा ते पाण्यातून काढल्याच्या नंतर अशी ती स्वच्छ अशी झाले. ह्या समई आहेत आणि ह्या पण मी आता पाण्यामध्ये भिजत टाकून ठेवते, कारण पितळेची भांडी पण बघूया आपण कशी निघतात ते दाखवते तुम्हाला. कारण आधी सर्व तांब्याची भांडी होती, तर आता ही सर्व पितळेची भांडी आहेत. आणि हा बघा, हा पण ताम्हण आहे. ताम्हण बघा केवढं छान असं निघालंय. म्हणजे जेव्हा दिवशी पटकन करायचं असेल तेव्हा हे खरंच चांगलं आहे. आणि प्रत्येक भांडं आहे ना मी धुवून झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने त्याला पुसून घेते. आणि समया वगैरे पण आहेत त्या पण मी लिक्विड लावून घासून घेते, कारण समया बऱ्यापैकी तेलकट झालेले असतात, त्यामुळे ते एकदा घासून घेतले की छान निघतात. आणि आता बघा पाण्याचे इथे तुम्हाला धुवून दाखवते, धुतल्यानंतर कशा स्वच्छ एकदम वाटतात त्या. हे बघा समय केवढी छान झाल्या. म्हणजे बऱ्यापैकी ह्यावेळेला माझा असा वेळ वाचला, जो मी बराच वेळ भांडी मी क्लीन करायला लावते, कारण देवाची भांडी ना क्लीन असले की म्हणजे छान वाटतं. पूजा करताना आपलं कसं लक्ष नेहमी कलश वगैरे निरंजन या गोष्टींकडे जात असतं, आणि त्या वस्तू जर अशा लखलखीत छान असतील ना तर अजूनच म्हणजे पूजा करायला छान मजा येते.
मग माझं पण तसंच असतं. मी देवघरातली पूजा म्हटलं की माझा बराचसा वेळ आधी म्हणजे भांडी क्लीन करण्यातच जातो. आता माझी बऱ्यापैकी भांडी क्लीन झालेत आणि आता बघा केवढे छान दिसत आहेत ही भांडी. एकदम कमी वेळेत अशी ती क्लीन झालेत. प्रत्येक ह्याला मी हे लावून घेतलंय, विम लिक्विड लावून घासून घेतले ती भांडी. आणि आता मग भांडी घासून झाल्यानंतर मग आता पूजेची तयारी करते. संध्याकाळी संकष्टी होती, मग घरी चालला चला बरेच दिवस काय बनवलं नाहीयेस, काहीतरी देवाला नैवेद्य पण होईल आणि आम्हाला पण काहीतरी खायला मिळेल. मग नारळ पण घरी होता शिल्लक, तर मग म्हटलं चला आज तळणीचे मोदक बनवते. आणि हे मी तुमच्यासोबत शेअर यासाठी करते ना, का जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट जमत नसते तर आपण सतत त्याच्यावरती काहीतरी असं विचार करणं म्हणजे काहीतरी नवीन नवीन शिकत बसा, ट्रायल करत राहायचं की मला हे का जमत नाहीये, मग काय होतं इथे. तसंच मी हे मोदक आहेत आणि गव्हाच्या मोदकांना काय होतं की आपण त्याच्यावरती ट्राय करू शकतो, त्या पाऱ्या कशा करायच्या, पुन्हा त्या पाकळ्या व्यवस्थित आल्या पाहिजेत. मग ते असं काहीतरी करण्यासाठीच म्हटलं चला हे शेअर करते व्हिडिओ तुमच्याबरोबर. तर मी आधी ना गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मोहन टाकलं, 2 चमचे वगैरे असं. आणि मग पुऱ्या जशा आपण पारी लाटतो तर तशी चपाती लाटून मग त्याच्या पुऱ्या करते आणि त्याच्यामध्ये सारण भरणार आहे. तर हे मोदक ना एकदम खुसखुशीत होतात, कारण आपण मोहन घेतलेलं असतं ना, त्यामुळे छान वाटतात. आणि आज ना मी बऱ्याच असं हे बघत होते की त्या पाकळ्या एकत्र येतात ना, त्या इतक्या बघायला छान वाटतात आणि तसा हात वळला पाहिजे म्हणून मी हे ट्राय करते. त्या पाकळ्या अशा वळवायच्या आणि त्या 21 पाकळ्या, 12 पाकळ्या, म्हणजे जशा आपल्या पाकळ्या पाहिजे तेवढ्या आपण करू शकतो. मग आता माझं तेच प्रयत्न सुरू आहे, ते एवढ्या पाकळ्या कशा काय येतात, मग ते मोदक कसे म्हणजे हे करणं. तर मी ते आता करते. तुम्ही ह्याच चॅनलवरती मी उकडीचे मोदक दाखवलेत आणि ते साच्यामधले दाखवलेत.
झाले मोदक तयार.
पण अजूनपर्यंत मी असं तांदळाच्या उकडीचे मोदक असं पाकळ्या पाडून केलेलं नाहीये. तर म्हटलं आधी घरी ट्राय करते बराच वेळ आणि मग परफेक्ट जमलं की मग तुमच्यासोबत शेअर करेन केव्हा तरी. पण ही करंजी मला आम्ही शेंग म्हणतो आमच्या घरी किंवा कोकणामध्ये जास्त नारळ, ओल्या नारळाच्या शेंगा म्हणून, तर हे मला जमतं.
माझी शेंग बनवून झाली.
तर हे इतकं मस्त ना बघायलाच अशी वेणी गुंफल्यासारखं वाटतं.
माझी शेंग बनवून झाली. उरलेल्या पिठाचे असे बनवून घेते छोटे छोटे गुलट्या.
तर ते हे होते. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं मी गेले की हे मोमोज मार्केटमध्ये मिळणारे मोमोज सुद्धा असेच फोल्ड करतात, म्हणजे बाहेरचं जे आवरण असतं ना ते अशा प्रकारे बनवलेलं असतं.
सारण भरून घ्यायसाठी 3 4 टाकते.
तर हे बघा, हे मोदक झालेत माझे बनवून आणि एवढं मस्त असे छान खुसखुशीत असे झालेत. सारण तर आपलंच नेहमीचं असतं, ओल्या नारळाचंच बनवते मी कधी पण मोदक. तसं ओल्या नारळाच्या आहेत, ओला नारळ, गूळ, खसखस, वेलची पावडर वगैरे टाकून असंच बनवलंय. आणि ह्या शेंगा पण बघा किती छान झाल्या.
तिला हा फादर काय पिकनिक करतोय की नाही, कारण लांबून गेला, पण फादर बर्थडे पण काय घालवले नाही, बर्थडे म्हणून आणि कालच हे झालंय.
आणि ना हे पदार्थ म्हणजे इझिली 4-5 दिवस टिकतात, त्यामुळे असं काही प्रश्न येत नाही संपणार कसं वगैरे राहिलं तर काय खराब होतील का वगैरे असं नाही. आमच्याकडे तर प्रवासामध्ये पण काय काय वेळेला असं हे पदार्थ घेऊन जातात, म्हणजे बरेच दिवस असे चांगले राहतात पण.
तर असा सगळे मोदक माझे असे तयार झालेत. आणि असा दिवसभराचा देवाची भांडी साफ करून तुम्हाला दाखवली, ह्यावेळेला कशी पटकन भांडी क्लीन होतात ते दाखवलं. आणि नंतर संध्याकाळी म्हटलं मोदक करायचे, तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर केले. आणि सावीच आमच्या गणपती बाप्पा आलेले आहेत, म्हणजे आम्ही तिला कळलं आज गणपती बाप्पाचं काहीतरी विशेष आहे म्हणून ती चांगल्या बोंबल बोंबल बोंबल्या मारते, हो ना सावी? आणि असा हा माझा ब्लॉग होता. आजचा माझा ब्लॉग आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.